नमस्कार, मी सारिका, sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. वाळवणची सिरीज चालू आहे, त्यातलीच आज आपली 9वी रेसिपी आहे. मी या चॅनलवरती अतिशय वेगळ्या आणि नवीन पद्धतीने नवीन रेसिपी उपवासाच्या असो किंवा वाळवणच्या दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे आणि ह्या रेसिपी तुम्हालासुद्धा खूप खूप आवडत आहेत. तर तुम्ही बघू शकता हा उपवासासाठी नवीन अतिशय कुरकुरीत खुसखुशीत पापड कसा बनवायचा आणि ते आणि स्वस्त आणि मस्त. म्हणजेच तुम्ही बघाल तर इथे मी फक्त 4 बटाटे घेतले, उकडून याचे साल काढून घेतलेले. या 4 बटाट्यामध्ये 40 पापड कसे बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्कीच या पद्धतीने हे पापड तयार करतील. अतिशय कुरकुरीत खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड तयार होतात. आजी आजोबा देखील खाऊ शकतात. तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बटाटे छान उकडून घेतले, साल काढून घेतले आणि आल्याच्या खिसणीने मी छान खिसून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही खिसणीने खिसून घ्या, पण इथे खूप महत्त्वाची टिप्स, हे खिस आहे तो एक जीव खिसून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये कुठली गाठ किंवा बटाटा खाली पडता कामा नये. नाहीतर परत आपण ज्यावेळेस बटाट्याचे पापड तयार करतो त्यावेळेस असा बटाट्याचा एखादा मोठा तुकडा येतो आणि मग तो पापड चिरला जातो. यासाठी बघा छान असं खिसून घेतलेलं आहे. याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे. आता तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून टाकू शकता. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करूनसुद्धा वापरू शकता. आणि तुमच्या भागात जर कोथिंबीर उपवासाला खात असतील तर ती येते बारीक करून टाकू शकता, नाही नसेल खात तर स्किप करू शकता. ते चवीनुसार मीठ घातलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता हे आपण उपवासासाठी करताय, अतिशय कुरकुरीत खुसखुशीत होतात. 1 किलो जर तुमच्याकडे बटाटे असतील तर तुम्ही 100च्या पुढे नक्कीच हे पापड तयार करून घेऊ शकता. अतिशय मस्त कुरकुरीत तयार होतात. बघा हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये छान असं मीठ टाकून छान हे एकजीव करून गोळा तयार करून घेणार आहे. एकजीव करून घ्यायचं, मस्त असं तेल लावून छान एकदम मऊसूत गोळा तयार करून घ्यायचं किंवा पीठ मळून घ्यायचं हे बटाट्याचं. याच्यामध्ये कुठली एखादा बटाट्याचा मोठा तुकडा राहता का म्हणा, नाही तर आपले बटाट्याचे पापड तुटू शकतात किंवा चीर पडू शकते. यासाठी अतिशय मऊ हा 10 मिनटं तरी असाच गोळा हा छान मळून घ्यायचा. बघू शकता अतिशय मऊसूद हा मी गोळा इथे मळून घेतलेला आहे. हे पापड करायला अतिशय सोपं आहे. झटपट तुम्ही एका 10 मिनिटामध्ये सगळे पापड 100 पापड तर सहज तयार करू शकतात. काय करायलाही साधी सोपी आहे, लाटायची सुद्धा गरज नाही किंवा पळीने घालायची सुद्धा गरज नाही. अगदी लहान मुलांना छोट्या छोट्या गोळ्या तयार करून दिल्या आणि करायला सांगितलं तरी सुद्धा करतील. इतकी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ना. हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर उपवासासाठीच कशाला हे पापड तयार करायचे, तर तुम्ही जर एरवीसुद्धा हे पापड जर पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्यावेळेस आपण बाहेरचे पापड आणून तळतो, त्यापेक्षा हेच पापड तळला तरी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत लागतो. याच्यात पण चिमूटभर किंवा 1 टीस्पून पापड खारसुद्धा टाका, म्हणजेच तुम्हाला उपवासासाठी जर तुम्ही खाणार नसाल तर अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि पातळ होतात तयार. बघा तेल लावून लावून असा हा मी छान गोळा मळून घेतलेला आहे आणि याची छान अशी गोळी तयार करून घेतलेली आहे, अगदी मध्यम आकाराची. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती अजूनही रेसिपी बघितल्या नसतील तर नक्की बघा, अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि झटपट नवीन रेसिपी आहेत. मी अतिशय वेगवेगळ्या रेसिपी नवीन तुमच्यासाठी घेऊन येत असतात. त्याच त्याच पद्धतीच्या रेसिपी न करतात आपण जर त्या वर्षी त्याच त्याच पद्धतीची रेसिपी उपवासासाठी किंवा वाळवण्याच्या करत असतो, पण मी अतिशय वेगळ्या पद्धतीने रेसिपी कशा तयार करायच्या ह्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. त्या बघितल्या नसेल तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की नवीन पद्धतीचे रेसिपी बघायला मिळतील. बघा अशा प्रमाणे दाबून बघायचं आणि गोळी एकदम चिरत नाही का, जर चिरत असेल तर परत पीठ छान मळून घ्यायचं. बघा मध्यम आकाराचे निम्मे मी येथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही आता यापेक्षा छोटे गोळे करून 4 बटाट्यापासून 40 कशाला 50-60 सुद्धा पापड तयार करून घेऊ शकता. प्लॅस्टिकच्या कागदात तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे आणि वरून एका प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून एका डब्याच्या झाकणाने छान प्रेस केलेला आहे. अतिशय मस्त सुंदर असा पापड तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा बघू शकता, अतिशय मस्त मसाले बटाटा पापड तयार झालेला आहे. खायला अप्रतिम लागतो. अशा प्रकारे मी सगळे पापड इथे तयार घालून घेणार आहे. बघा अगदी 1 मिनिटसुद्धा लागत नाही दाबायला आणि सहज हलक्या हाताने हा पापड दाबला जातो की तुम्हाला जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करा. आता जरी तुम्हाला थोडासा पापड जाड दिसत असेल पण वाळल्यानंतर तो अतिशय पातळ होतो, तोंडात टाकताच विरघळणार. नेहमीच तेच तेच बटाटा चकली, चिप्स हे पापड वाळवणी रेसिपी करण्यापेक्षा नक्की या पद्धतीने करून बघा. अतिशय खायला कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमी तेलामध्ये तळलं तरीसुद्धा हा पापड खूप फुलतो, मस्त तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. नक्की ही यावर्षी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि झटपट होणारे आहे. तर बघा जवळजवळ मी असे पापड तयार घालून घेणार आहे. आपले पापड तर इथे घालून तयार होत आहेत. तुम्ही जर या चॅनलचे प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा अशा प्रकारे हे पापड करायचे आणि विशेष म्हणजे हे पापड लगेच उन्हामध्ये वाळवायचे नाही, ते खूप महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही हे फॅनखाली वाळवायचे, पूर्ण दोन्ही बाजू सुकल्यानंतरच मग थोडंसं उन्हामध्ये ठेवायचं. एक दिवस उन्हात ठेवलं तरीसुद्धा चालतात. बघा जास्त ऊन दिलं तर ह्याचे तुकडे पडू शकतात. तुम्ही बघू शकता की ते मस्त असे हे पापड वाळून तयार झाले, अतिशय हलके आणि पातळ तयार झाले आहेत. सुरुवातीला थोडेसे जाड वाटतात पण नंतर हे पातळ तयार होतात आणि तळल्यानंतर अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि अतिशय मस्त असा पापड तयार होतो. मग वेळ न घालवता हा पापड तुम्हाला तळून दाखवते. बघा तेलामध्ये तेल छान गरम झालं आहे, हा पापड तळून दाखवलेला आहे तुम्हाला. अतिशय मस्त कुरकुरीत तळल्यानंतर हा पापड होतो आणि बघा आवाजसुद्धा तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत, सहज दाबलं तरी हा तुटतोय, म्हणजेच खूप मस्त कुरकुरीत पापड तयार झालेला. I hope he रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.